Hi everyone, good morning सर्वांना and welcome back to our channel अधूनमधून. So आज आहे गुरुपौर्णिमा. तर आमच्या सगळ्यांतर्फे सर्व लहान पोरांना, म्हणजे कोणत्याही फेजमध्ये आपण कोणाकडून काहीतरी शिकलोच असेल तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज होता रविवार, सगळ्यांना सुट्ट्या होत्या, तर म्हटलं चला आपण काहीतरी आता घरासाठी शॉपिंग करूयात. तर आम्हाला इंडोर आणि आउटडोर प्लांट्स घ्यायच्यात, कुंड्या पण घ्यायच्यात, कारण की घरी आता सध्या कुंड्या नाहीयेत. तर आता कुंड्यांची पण खरेदी आणि झाडांची पण खरेदी करायचीच आहे. तर चला मग बघूयात आता कोणकोणते इंडोर आणि आउटडोर प्लांट्स भेटत आहेत आणि चांगल्या कमी किमतीत चांगल्या क्वालिटीच्या कुंड्या कुठे भेटत आहेत त्या पण पाहूयात. तर स्टे ट्यून्ड, भेटूया.
तर आम्ही आवरलं आणि निघालो खरेदीसाठी. तर आम्ही नगरच्या साईडला जिथे जिथे नर्सरी दिसत होती आणि असं वाटायचं का इथे कुंड्या विकण्यासाठी अवेलेबल असतील, अशा ठिकाणी जाऊन एक कुंड्यांचा साधारणतः भाव एक आम्ही काढत होतो, कारण की आम्हाला जवळपास वीस एक कुंड्या घ्यायच्या होत्या वेगवेगळ्या सायझेसच्या. तर म्हटलं आता ते साईजनुसार त्याच्या प्राईस डिपेंड्स असतील. तर म्हटलं बघूयात आता प्रत्येक ठिकाणी जाऊन विचारूयात की काय साईजची काय प्राईज आहे, कारण की इथून मागे तर आम्ही कधी घेतल्या नाहीत अशा कुंड्या. तर म्हटलं बघूयात आता एक अंदाज काढता येईल. तर आम्ही पहिल्याच ठिकाणी गेलो, पण आम्हाला तिथे थोड्याशा कुंड्याची प्राईस महाग वाटली. साईजेस मोठ्या होत्या पण थोडं एक महाग वाटलं, म्हणून म्हटलं चला आता दुसऱ्या ठिकाणी अजून बघूयात आणि मग आपल्याला एक साधारणतः अंदाज येईल. मग आम्ही गेलो दुसऱ्या ठिकाणी. तिथे म्हणजे रस्त्याच्या कडेला झाडं पण विक विकायला होते त्यांच्याकडे आणि कुंड्या पण होत्या. तर आई म्हटल्या की इथे कुंड्या स्वस्त असतील, बघूयात. तर सेम क्वालिटी म्हणजे गॅलेक्सीच्या तिथे पण आम्ही पाहिल्या होत्या आणि इथे पण, पण तिथे पण काही स्वस्त नव्हत्या. पण फायनली आम्हाला एक होलसेल दुकान भेटलं आणि तिथे आम्हाला अजिबात काय म्हणता आयडिया नव्हती की इथे स्वस्तमध्ये आम्हाला कुंड्या भेटतील. पण तिथे गेल्यावर समजलं की सर्व दुकानदार म्हणजे असे जे विकतात सिंगल कुंड्या ते इथूनच माल भरतात. आणि मग आम्ही तिथे गेलो आणि आम्हाला ज्या ज्या सायझेसच्या कुंड्या हव्या होत्या त्या घेतल्या, पण त्या सगळ्या आम्ही आउटडोअरसाठी घेतल्या, इंडोरसाठी एवढ्या खास तिथे नव्हत्या. मग आम्ही तिथून दुसऱ्या नर्सरीत गेलो, आवटी नर्सरी म्हणून आहे. तर तिथे घरात ठेवण्यासाठी इंडोर प्लांट्स जे आपण लावतो ना त्यासाठी खूप छान वेगवेगळ्या कलर्स, वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्स होते त्यांच्या टेक्स्चर्सचे. त्या खूप छान कुंड्या त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. तर आम्ही तिथे जाऊन मग आमच्या घरातल्या थोड्या चार पाच कुंड्या आम्ही तिथं घेतल्या आणि मग त्याच्यासाठी इंडोर प्लांट्स पण म्हटलं आता त्यांच्याकडूनच घेऊयात. तर आम्हाला त्यांनी चार पाच प्लांट्स पण सजेस्ट केले.
ए कमल पा.
हम्म. ते लईच मोठं होईल ना.
नाही.
त्याचं पाणी नाही ना गळायचं सारखं सारखं.
खाते काय ते आपलं झाड?
खातेच ए दादा, खाऊ नको ना.
का बरं?
तर ते आम्ही घेऊन मग त्यांना म्हटलं की आम्हाला हे द्या आणि आउटडोअर प्लांट्स आम्ही नंतर घेऊ, कारण की आउटडोअरचे जे प्लांट्सच्या ज्या कुंड्या आणल्या होत्या त्याला खूप सारी माती आधी लागणार आहे. तर म्हटलं आधी माती वगैरे घेऊन येऊया आणि मग त्याच्या कुंड्या नेऊयात. पण इंडोर्सला तसं काही नाही, त्याचं ऑलरेडी जेवढी माती त्याच्यासोबत येते त्याला नॉर्मली आपण अजून थोडीशीच माती टाकली तरी त्याचं होऊन जाईल. म्हणून म्हटलं आता फक्त इंडोर्स प्लांट घ्या आणि आउटडोअर प्लांटला नंतर येऊयात. एवढी खरेदी करून घरी आलो तर घरी ऑलरेडी खूप मोठा पसारा घातलेला होता, कारण की किचनचं फर्निचरचं काम चाललं आहे. तर म्हटलं आधी आता हे इंडोर प्लांट्स जे आणले ते आपण थोडे त्याचे प्लॅस्टिकच्या बॅग्स सेपरेट करून त्याला थोडी माती वगैरे टाकून देऊयात, कारण की परत आठवडाभर टाईम नाही भेटणार. म्हटलं मग ते तसंच राहून जातील. मग ह्यांनी आणि पप्पांनी मिळून थोडीशी माती आणि ते जे चार पाच कुंड्या आणल्या होत्या त्याच्यामध्ये ते पूर्ण झाडं रोम रोमतील असे प्रकारची माती वगैरे टाकून ते तयार केले. तर आम्ही ह्या पाच कुंड्या पण तिथेच घेतल्या आणि हे झाडांचे नावं रेड मचरा, जिजी, नंतर बिच्चू आणि बाकीचे दोन तीन नाही माहीत आता काय ते वेगवेगळेच नावं होते त्याचे. पण आम्हाला सगळ्यात आवडलेले हे आणि हे सेकंड नंबर हे खूप फेवरेट वाटले सगळ्यात. आणि हे पानाचं पण छान वाटलं. आणि हे रेड मचरा आहे, हे खूप मोठं वाढतं म्हटले ते, पण बघूयात आता घरामध्ये किती वाढेल ते. तर अशा प्रकारची आज खरेदी पूर्ण झाली. आता बघूयात आउटडोअर प्लांट्सच्या त्या कुंड्या आणि ते झाडं कधी कंप्लीट होत आहेत, त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर हा होता आजचा मिनी व्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कंटेंट आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच अधूनमधून व्हिडिओजला आणि अधूनमधून चॅनलला भरभरून प्रेम द्या. तर भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.